यवतमाळच्या पुसदमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांची नियोजित जनसन्मान यात्रा रद्द झाली. यवतमाळच्या पुसदमध्ये उपमुख्यमंत्री पवार यांची नियोजित जनसन्मान यात्रा रद्द झाली आहे. पुसद उपविभागात रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र पाणी साचले असून सभास्थळी देखील पाणी साचले आहे. अनेक गाव व शेती देखील पाण्यात आहे. त्यामुळे अजित पवारांची जनसन्मान यात्रा रद्द करण्यात आली असून पुढे लवकरच ही यात्रा होईल असे आमदार इंद्रनील नाईक यांनी सांगितले.
आजचा कार्यक्रम सन्माननीय अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रा जी पुसदमध्ये येणार होती यवतमाळ जिल्ह्यात, ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. कारण की काल रात्रीपासूनच अतिवृष्टीचं आणि मुसळधार पावसाचं वातावरण असल्यामुळे आम्ही सन्माननीय प्रफुल्ल पटेल साहेब यांच्याशी चर्चा करून आणि पुसद मतदारसंघातील सर्व गावोगावी लोकांना विचारून त्यांचं त्यांची म्हणणं ऐकून आम्ही हा कार्य हा कार्यक्रम पुढे ढकलण्याचा निर्णय सन्माननीय अजितदादा यांच्या आदेशानुसार करण्यात आलेला आहे.